अंबरनाथ शहरात मध्यरात्रीच्या सुमारास चोरीची धक्कादायक घटना घडली. किराणा दुकानाचे शटर तोडून चोरट्यांनी रोकड आणि इतर साहित्य लंपास केले. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. अंबरनाथ शहरातील रिलायन्स रोड परिसरात असलेल्या सद्गुरू किराणा स्टोअर या दुकानात तीन चोरट्यांनी रात्रीच्या वेळी धाड टाकली. चोरट्यांनी प्रथम दुकानाचं शटर तोडून आत प्रवेश केला. त्यानंतर गल्ल्यातील सुमारे वीस हजार रुपयांची रोकड तसेच दुकानातील सेंटच्या बाटल्या आणि इतर साहित्य चोरून नेले. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. चोरीनंतर दुकानदारांनी पोलिसात तक्रार नोंदवली असली तरी अद्यापही या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला नाही, असं दुकानदाराचं म्हणणं आहे. सीसीटीव्ही असतानाही पोलीस कारवाई लांबणीवर पडत असल्याने परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. Bureau report, A B Fast News, Ambernath.